मराठा आरक्षणाचे काय होणार असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातला मराठा समाज जागा केला. विषय तोच, मराठा आरक्षण. मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केली ती ओबीसीतून. ही मागणी करण्यामागेही काही लॉजिक आहेत. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मराठा म्हणून कायद्याच्या नजरेत कोणतेही आरक्षण मिळणार नाही हे आता सगळ्यांना समजले आहे. उरला प्रश्न पन्नास टक्के मर्यादेचा, तर पन्नास टक्के मर्यादा उठवण्यासाठी खूप मोठे अडथळे आहेत हेही आता सर्वश्रुत झाले आहे. त्यामुळे ओबीसीतूनच आरक्षण हवे या मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेवर मराठा समाज आपले समर्थन दाखविताना दिसत आहे. त्याचीच परिणिती म्हणून महाराष्ट्रभर या आंदोलनाला प्रचंड पाठिंबा मिळाल्याचे आपण पाहतो. एखाद्या सभेला उपस्थितीचे सर्व रेकॉर्ड्स मनोज जरांगे पाटलांच्या सभेने मोडले आहेत हेही आता जगाने पाहिले आहे. यापूर्वी अठ्ठावन्न मोर्चे अत्यंत शांततेत झालेले जगाने पाहिले आणि एकच प्रचंड मोठी सभा झालेलीही पाहिली. मोर्चे आणि प्रचंड मोठी सभा हे कशाचे द्योतक आहे, तर ते मराठा समाजाच्या मनात चाललेल्या असंतोषाचे द्योतक आहे. हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं सत्य आणि स्वच्छ आहे. मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वी अनेक आंदोलनं केलेली असल्यामुळं त्यांना आंदोलन सुरू करणं, आंदोलन कोणत्या टप्प्यावर थांबवायचं याचं नियोजन लावणं आणि आंदोलन पुढे कसं न्यायचं या सगळ्याच गोष्टी ती खूप मोठी सिद्ध झालं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज एकत्र करण्याचं काम केलं हे जेवढं हे जेवढं सत्य आहे तेवढंच मराठा समाज जागा करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून अनेक संघटनांनी केलं आहे हेही तेवढं सत्य आहे. जागे झालेल्या समाजाला रस्त्यावर उतरविण्याचं काम मनोज जरांगे पाटील यांच्या रूपानं झालं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांचं नाव महाराष्ट्रालाच काय पण संपूर्ण जालना जिल्ह्याला माहीत होतं की नाही याबद्दल अनेकांच्या मनात शंका आहेत.
पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि मनोज जरांगे पाटील काही तासात महाराष्ट्राला कळाले. हळूहळू महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या लोकांनी त्यांचं नेतृत्व, त्यांचा त्याग, त्यांचा अभ्यास याबद्दल आकलन करायला सुरुवात केली आणि जेव्हा कळलं की हा माणूस अत्यंत प्रामाणिकपणे या प्रश्नासाठी लढतोय, तेव्हा संपूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहिला. एकमुखी पाठिंबा ज्याला म्हणतात त्याचं हे रूप महाराष्ट्राने, भारत देशाने आणि संपूर्ण जगाने पाहिले. आता प्रश्न एवढाच आहे की विधानसभेत काय होतं, क्युरेटिव्ह पिटिशनचा काय निकाल लागतो आणि या दोन्ही घडामोडीनंतर चोवीस डिसेंबरनंतर मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पुलाखालून आता खूप पाणी वाहून गेलं आहे. ओबीसींना भीती वाटते की आमच्या हक्काचं आरक्षण मराठा समाज हिसकावतो की काय. मराठा समाजाच्या मनात भीती आहे की पन्नास टक्केची मर्यादा सरकार आणि कायदा ओलांडणार नसेल तर आरक्षण कसं मिळणार. महाराष्ट्र सरकार आणि मराठा समाज या दोघांनाही ओबीसीवर अन्याय करावा असं वाटत नाही, मात्र कायदेशीर अन्य पर्यायसुद्धा समोर दिसत नाही. अशा परिस्थितीत नेमकं काय केलं पाहिजे यावर सरकारसुद्धा नक्कीच चिंतेत असणार. महाराष्ट्रात ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे, पण मनोज जरांगे पाटलांची जी सरसकट कुणबी देण्याची जी मागणी आहे ती पूर्ण करण्यामध्ये खूप गुंतागुंतीची सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मनोज जरांगे पाटलांची मागणी कशी पूर्ण करायची, कायद्याच्या अडचणी कशा सोडवायच्या, हा खरं तर एक अतिशय क्लिष्ट असा प्रश्न सरकारच्या आणि सर्वांच्या समोर उभा आहे. त्यात मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आहे. त्यांच्यासाठी हा अतिशय प्रतिष्ठेचा मुद्दा आहे. हा प्रश्न तरी सोडवला तर मराठा समाजाचे अभूतपूर्व प्रेम मिळवणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहिले जाईल. या उलट ते या प्रकरणात माघारी फिरले तर सर्वात मोठा अपयशाचा ठपका सन्माननीय एकनाथराव शिंदे यांच्यावर मराठा समाज लावणार हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. काय होईल आणि काय नाही हे समजण्यासाठी आता फार काळ शिल्लक राहिला नाही. बघूयात येणारा आठवडा मराठा समाजाच्या भावना समजून घेतो की मराठा समाजाच्या हातावर पुन्हा एकदा तुरी दिल्या जातात.